नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. शेतकरी बंधूंनो, आता मी ज्या तुरीच्या क्षेत्रामध्ये उभा आहे तर ही तूर शंभर टक्के फुलोऱ्यामध्ये आहे आणि सोबतच पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत ही शेंगा धरलेल्या आहेत. याला शेंगा धरण्याची अवस्था चालू आहे, चरपटे तयार झालेले आहेत. आणि अशा वेळेस जर आपल्याजवळ पाण्याची व्यवस्था असेल तर पाणी देणं आवश्यक आहे. आता जर पाणी दिलं तर हे जे शेंगा लागत आहेत हे चांगल्या प्रकारे पोखतात, परंतु पाणी देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आता या ठिकाणी जसं केलेलं आहे की तुरीच्या मध्ये एक नाली काढलेली आहे आणि या नालीमध्ये आपल्याला पाणी द्यायचं आहे. बरेच शेतकरी तुरीच्या खोळाजवळ चर काढतात आणि मग ते चर काढल्यामुळे काय होतं तर त्या ठिकाणी ज्या तुरीच्या मुळा आहेत ते तुटतात आणि तुरीच्या मुळा या वेळेस जर तुटल्यात म्हणजे फुलोऱ्यात असताना, शेंगा धरत असताना, तर मात्र आपलं तिथं नुकसान होतं. त्यामुळे पाणी देताना काळजी करायची आहे की तुरीच्या मधोमध दोन तासाच्या मधोमध आपल्याला एक छोटीशी नाली काढायची आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांना आता नाली पण काढणं शक्य नाही तर त्यांनी स्प्रिंकलरचे पाईप आतरू शकतात आणि एक एक पाईप पाणी देत आपण पुढे जाऊ शकतोय. म्हणजे प्रत्येक ओळी परत आपण पाईप आतरायचा आणि संपूर्ण ओल भिज ओळ भिजवल्यापेक्षा एक एक पाईप आपण भिजवत पुढे जाऊ शकतो, म्हणजे कमी पाण्यात आपलं भिजवणं पण होईल. आता राहिली दुसरी गोष्ट की कीड नियंत्रण. आता ही जी तूर आहे शेंगा धरण्याची अवस्था आहे आणि यावेळेस हेला तिचा मोठ्या प्रमाणात अटॅक या तुरीवर होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर नियमितपणे आपल्या तुरीच्या पिकाची निरीक्षण घेणं आवश्यक आहे आणि ही अळी लहान असताना जर आपण नियंत्रण केलं तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण मिळतं. बरेच शेतकरी या तूर पिकावर कोणतं कीटकनाशक फवारायचे याबाबत कन्फ्युजन मध्ये असतात. कृषी सेवा केंद्रामध्ये गेलो तर खूप मोठ्या प्रमाणात कीटकनाशक आपल्याला तिथे दिसतात आणि काही महाग असतात, काही स्वस्त असतात. परंतु लक्षात ठेवा, आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने फक्त सहाच कीटकनाशक या तुरीसाठी रिकमेंड केलेली आहेत. म्हणजे बाजारात जरी खूप मोठ्या प्रमाणात कीटकनाशकं दिसत असतील तरी आपल्याला काय करायचं आहे, जी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने शिफारस केलेली सहा कीटकनाशकं आहेत त्यामध्ये इथिऑन जे मीठ नावानं बाजारात मिळतंय, जे साध्या पंपाना मारत असाल तर वीस मिली प्रतिपंप मारायचे आणि तुम्ही जर पॉवर स्प्रे वापरताय तर तुम्हाला साठ मिली प्रति दहा लिटर पाण्याला ते वापरायचं आहे. आपण जर ही कीटकनाशक ऑलरेडी वापरलं असेल तर मग आपण दुसरं कीटकनाशक वापरू शकता, जसं आहे किनॉलफॉस. किनॉलफॉस सुद्धा दहा लिटर पाण्याला जर साध्या पंपाने आपण फवारत असाल तर अठ्ठावीस मिलीची शिफारस विद्यापीठाने केलेली आहे. परंतु आपण जर पॉवर स्प्रेनं फवारत असाल तर ते सुद्धा प्रमाण तिप्पट करायचं आहे, म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी मिली आपल्याला दहा लिटर पाण्याला वापरायचं आहे.
त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहित आहे की इंडॉक्झाकार्ब जे सात मिली प्रतिपंपाला आपण वापरतोय, म्हणजे ज्याला आपण अवॉर्ड म्हणतोय, परंतु ते सुद्धा पॉवर स्प्रेनं आपल्याला जर फवारायचं तर आपल्याला त्याचं वीस मिली प्रति दहा लिटर पाण्याला प्रमाण करावं लागेल. त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांचं आवडतं आणखीन एक कीटकनाशक आहे जे तुरीवर चांगल्या प्रकारे काम करतं, ते म्हणजे इमॅमेक्टिन बेन्झोएट, ज्याला मिसाईल वगैरे आपण म्हणतोय. त्याचं प्रमाण विद्यापीठानं सांगितलेलं आहे की दहा लिटर पाण्याला साध्या पंपानं आपण जर फवारत असेल तर चार पॉईंट चार ग्रॅम वापरायचे आहे. परंतु जर तुम्ही पॉवर स्प्रेनं वापरताय तर बारा तेरा ग्रॅम पर्यंत आपण ते वापरू शकतोय. त्यानंतर फ्लुबेंडामाइड हे सुद्धा पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्याला वापरायचं आहे आणि आपण जर पॉवर स्प्रेनं फवारणी करता तर हे सुद्धा पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्याला आपल्याला वापरायचं आहे. आणि सहावं कीटकनाशक आहे क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल. हे औषध जर आपण मारत असाल तर साध्या पंपानं जर आपण फवारणी करताय तर त्यासाठी अडीच मिली दहा लिटर पाण्याला वापरायचं आहे आणि जर आपण पॉवर स्प्रेनं फवारणी करता तर सात साडेसात मिली आपल्याला दहा लिटर पाण्याला वापरायचं आहे. ही सहाच कीटकनाशकं आहेत आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने तुरीसाठी शिफारस केलेली. या व्यतिरिक्त कोणतंही कीटकनाशक आपल्याला लक्षात ठेवायचं काम नाहीये. होऊ शकतं कंपनीची वेगवेगळी नावं आहेत, परंतु आपण जर याची टेक्निकल नावं लक्षात जर ठेवली, म्हणजे जसं इथिऑन आहे, किनॉल पास आहे, इंडॉक्झा कार्ब आहे, इमॅमेक्टिन बेन्झोएट आहे, फ्लुबेंडामाइड आहे आणि क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल आहे, ही सहा नावं जर आपण लक्षात ठेवली आणि दुकानदाराला म्हटलं की हे मला औषध दे, तर आपल्याला दुसरं कोणतंही औषध घ्यायचं काम नाही. या सहा पैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची आपण फवारणी करू शकतोय. यापैकी कोणतं कीटकनाशक जर आपण पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणी जर वापरलं असेल आणि आता आपली तिसरी फवारणी असेल तर वेगळं वापरा, आलटून पालटून वापरा, एकच एक कीटकनाशक वापरू नका. सोबत आता या अवस्थेत असं वाटत असेल की आपल्याला पाणी देण्याची व्यवस्था नाही आहे, तूर पूर्णपणे फुलोऱ्यात आलेली आहे, शेंगा धरत आहे आणि अशा ठिकाणी आपण मायक्रोन्यूट्रनचा सुद्धा स्प्रे यावर घेऊ शकतोय. ती वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्याला आपण सूक्ष्म मूलद्रव्य आहे ती आपल्याला वापरायची आहेत. सोबतच अधूनमधून ढगाळ वातावरण येतं, तुरीवर भुरीसारखे किंवा काही रोग येऊ नये, फुलगड होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कार्बॅन्डिझिम प्लस मॅन्कोजेब हे सुद्धा बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. बस साध्या सोप्या गोष्टी आहेत. एवढ्या जर आपण केल्या तर आपल्याला खर्चही आपला वाचेल. या व्यतिरिक्त तुरीवर काहीही मारण्याची आवश्यकता नाही. विनाकारण खर्च फुलं लागण्यासाठी किंवा फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी काही टॉनिक, काही हार्मोन्स असं काहीही करून आपला खर्च आपल्याला वाढवायचा नाहीये. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या तुरीची नियमितपणे निरीक्षण घ्या. यावर्षी खूप चांगल्या प्रकारे आपली तूर आलेली आहे. आपण ज्या शेतामध्ये मी उभा आहोत तिथं सुद्धा मी बघत आहे की शंभर टक्के आता हे फुलोऱ्यामध्ये तूर आहे, शेंगा धरणं चालू झालेलं आहे. आपण सुद्धा आपल्या पिकाचे नियमित निरीक्षण घ्या आणि सध्या आपल्या शेतामध्ये पीक आहे त्याचं योग्य नियोजन करून, कीड नियंत्रण करून ते कसं आपल्याला हातामध्ये येईल या दृष्टीनं उपाययोजना करा. धन्यवाद.